नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती या महानगरपालिकेच्या घोषणेने तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. पावसाच्या पाण्याने शहरातील रस्त्याचे पितळ उघडे पडले. अनेक परिसर मार्गावर खड्डेच खड्डे पडले. मात्र महानगरपालिका प्रशासन सह सार्वजनिक बांधकाम विभाग कुंभकर्णी झोपेत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय ते भूमी अभिलेख कार्यालय मार्गावर भीषण अवस्था निर्माण झाली. रस्त्यावर खोल खड्डे आणि त्यात पावसाचे पाणी साचल्याने ये जा करणारे कर्मचारी, नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एका दिव्यांग बांधवाची दुचाकी खड्ड्यात पडल्याने प्रहार संघटनेच्या आक्रमक होतं. थेट रस्त्यावरून उतरून खड्ड्यात बेशरम रोपटे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला. तर काही पदाधिकारी थेट खड्ड्यातील पावसाच्या साचलेल्या पाण्यात बसून प्रशासन विरोधात घोषणा देत निषेध करण्यात आला. Bureau report, M A news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
पालिकेचा निषेध असो, निषेध असो. भ्रष्टाचारी महानगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो.
काय अ, कशा प्रकारे तुम्ही निषेध केला, नेमकं काय कारण अशा प्रकारे गड्ड्यामध्ये आम्ही?
अमरावती शहराचा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा महत्त्वाचा रस्ता, इथं जिल्हा परिषद आहे, इथं बी अँड सी आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं भूमिलेख भूमिलेख अभिलेख ऑफिस आहे, इथं महत्त्व महत्त्वाचे ऑफिस आहे. इथं शहरातले लोक महत्त्वाचे कामं घेऊन येतात. आताच एक दिव्यांग बांधव एक महत्त्वाचं काम घेऊन राशन कार्ड ऑफिसमध्ये चालला होता, आता तो गाडी घेऊन इथं पडला आहे. तुम्ही पाहू शकता त्याची गाडी पडली, गाडी फुटलेली आहे. हा बी अँड सीनं बांधलेला हा इथं दो दोनशे मीटर रोड हा पंचवटी पर हा चालला पंचवटीपाशी. या दोनशे मीटर रोडवर दोनशे गड्डे आहेत, दोनशे गड्डे. आज आम्ही या शासनाचा, या बी अँड सी बांधकाम विभागाचा बेश्रमाचे झाड लावून आज त्यांचा आम्ही निषेध केला आहे. पण आठ दिवसात हे गड्डे बुजले नाही, या रोड जर नवीन केला नाही तर आम्ही बी अँड सी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं जाईल. त्याचा निषेध या गड्ड्यात बसूनच त्याला धडा शिकवला जाईल की या दोनशे मीटरच्या गड्ड्यावर दोनशे गड्डे आहे, त्याचा निषेध या गड्ड्यात बसवल्या बसूनच केला जाईल.
जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा, बांधकाम विभागाचा निषेध असो, जनशक्ती पक्षाचा, अपने आगे बढ़ो, तुम्हारे साथ है, बंटी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जनशक्ती पक्षाचा, या बांधकाम विभागाचा, या भ्रष्टाचारी.